एकतर उड्डाणपुलाचं काम वेळेत पूर्ण होत नाही, त्यात जर नवा पूल बांधून फक्त सात वर्ष झाली असतील आणि तो पूल पाडण्याचा विचार प्रशासन करू लागलं तर अर्थात तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांचा नक्कीच संताप होईल. असाच काहीसा प्रकार आता मुंबईच्या गोरेगाव पश्चिम येथील veer savarkar उड्डाणपुलाच्या बाबतीत घडतोय. मुंबई महानगरपालिकेकडून बनवण्यात आलेला हा उड्डाणपूल आता जमीनदोस्त होण्याची शक्यता आहे. हा पूल तोडण्याचा महापालिकेचा विचार आहे. तब्बल सत्तावीस कोटी रुपये खर्चून अवघ्या सात वर्षात हा पूल तोडण्याचा विचार करण्यामागचं नेमकं काय कारण आहे हे जाणून घेऊ, पण त्याआधी या पुलाचं महत्त्व किती आहे ते पाहूयात. गोरेगाव पश्चिमेच्या गोरेगाव मुलुंड लिंक रोडवर एम टी एन एल चौकातील हा पूल आहे. M T N L bridge नावानेही ओळखला जातो. मोक्याचं ठिकाण असल्यानं या ठिकाणी नेहमी मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. Radisson hotel, telephone exchange, D H L park अशी महत्त्वाची ठिकाणं इथं आहेत. जेव्हा हा पूल नव्हता तेव्हा इनॉर्बिट मॉल पासून वेस्टर्न एक्सप्रेस हायवे गाठण्यासाठी पंचेचाळीस मिनिटं लागायची, पण या पुलामुळे हा प्रवास फक्त दहा मिनिटांवर आला. अर्थात या पुलाचं काम सुरू असतानाही नागरिकांनी प्रचंड वाहतूक कोंडीचा त्रास आधीच भोगलेला आहे. त्यानंतर कुठं जाऊन दोन हजार अठरा साली ऑगस्ट महिन्यात हा नागरिकांसाठी पूल खुला झाला आणि वाहतूक कोंडीच्या जाचातून गोरेगाव मालाडवासियांची सुटका झाली. पण आता पूल बांधून सातच वर्ष झालेली असताना हा पुन्हा पाडण्याचा विचार महापालिका करत असल्याची बातमी समोर आली आणि नागरिकांनी कपाळावरच हात मारलाय. आता महापालिका हा पूल पाडण्याचा विचार का करतंय, तर मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाच्या फेज टू मध्ये या पुलाचा अडसर निर्माण होतोय. वर्सोवा दहिसर या फेज टू मध्ये मालाड माइंड स्पेस ते दिंडोशी कोर्ट या कोस्टल कॉरिडॉरच्या कनेक्टरसाठी veer savarkar उड्डाण पूल अडसर ठरत असल्याचं पालिकेच्या लक्षात आलंय. त्यामुळे तो पाडून त्या जागी नवा डबल डेकर ब्रिज तयार केला जाणार आहे. म्हणजे खालच्या भागात आता जसा आहे तसा पूल राहील आणि त्यावरून थेट कोस्टलला कनेक्ट करणारा दुसरा पूल प्रस्तावित आहे. मग ही अशी सगळी उठाठेव करण्याआधीच याचा विचार का केला गेला नाही? टाउन प्लॅनिंगचा काहीतरी विचार केला जातो की नाही, असा सवाल काँग्रेसचे आमदार अस्लम शेख यांनी उपस्थित केलाय. जो पूल बांधण्यासाठी सत्तावीस कोटी रुपये खर्च केले गेले तो जर सात वर्षात पाडला जात असेल तर या पैशांच्या बर्बादीला जबाबदार कोण? नव्या पुलानं कनेक्टिव्हिटी आणखी सुलभ होणार असल्याचा दावा केला जात असेल, पण तो पूल पाडून मग त्या जागी नवा पूल होईपर्यंत जो कालावधी लागतो त्यात नागरिकांनाच त्रास भोगावा लागतो. याचा विचार केला जाणार आहे की नाही असाही सवाल या निमित्तानं उपस्थित होतो. ज्यावेळी या पुलाचं उद्घाटन झालं होतं तेव्हा परिसरातील नागरिकांनी आणि इथून प्रवास करणाऱ्या मुंबईकरांनी वाहतूक कोंडीतून सुटकेचा निश्वास सोडला होता. पण हे सुख फक्त सात वर्षांचंच होतं का, असा सवाल उपस्थित करत स्थानिकांनी या नव्या डबल डेकर पुलाला विरोध केलाय. दहा मिनिटाच्या आत्ताच्या प्रवासाला पुन्हा रोजची पंचेचाळीस मिनिटं खर्ची घालावी लागणार असतील तर कशाला हवाय नवा पूल, अशी भावना नागरिकांची आहे. हा पूल न पाडता दुसरा काही तोडगा काढला जाऊ शकतो का, याबाबत एका अधिकाऱ्यानं पूल न पाडता दुसरा काही मार्ग काढता येऊ शकतो का याचा अभ्यास आम्ही केला, पण कोणताच मार्ग न सापडल्यानं पूल पाडण्याचाच पर्याय प्रस्तावित आहे. सध्याच्या पुलाच्या जागी डबल डेकर ब्रिज बांधला जाईल तेव्हा प्रवास आणखी सुकर होईल असं अधिकाऱ्यानं सांगितलंय.
हा प्रस्ताव मंजुरीसाठी लवकरच महापालिका आयुक्तांना पाठवण्यात येणार असल्याचंही समोर आलंय. पालिकेच्या या अनागोंदी टाउन प्लॅनिंगबाबत गोरेगावचे स्थानिक माजी नगरसेवक दीपक ठाकूर म्हणतात, veer savarkar उड्डाणपूल तयार होण्याआधी जंक्शन क्रॉस करण्यासाठी पंचेचाळीस मिनिटांचा वेळ लागायचा. आता पुन्हा हा पूल पाडला जाणार असेल तर मालाड, मढ आणि मार्वे भागातल्या वाहतूक व्यवस्थेला पुन्हा मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. या प्रकल्पात सहभागी असलेल्या कंत्राटदारांनी यासाठीचं सर्वेक्षण देखील सुरू केल्याचं आम्हाला दिसून आलंय. गोष्ट नव्या डबल डेकर ब्रिजमुळे मुंबईकरांना किती फायदा होणार आहे, प्रवास आणखी कसा सुपरफास्ट होणार आहे याची नाहीये, तर मुद्दा शहराच्या नियोजनाचा आहे. नियोजनाच्या अभावामुळे एकाच जागी जर वर्षोनवर्ष रस्ते खोदले जात असतील तर त्या कामामुळे नागरिकांच्या रोजच्या आयुष्यातील त्रासाचा, खर्ची जाणाऱ्या वेळेचा आणि पैशाच्या हिशोबाचा प्रश्न आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईला फॉलो करा. धन्यवाद.